नगर परिषदेमध्ये कोण, भाजप की काँग्रेस?
भाजप.
माहोल तर सध्या पंजाच आहे.
पंजाचा आहे.
हा.
काय काय कोणा सत्ता?
बीजेपीची.
म्हणून अ, आता बीजेपीकडे जास्त तोल आहे सगळ्यांचा.
जो परिवर्तन करेल, जो विकास करेल उमरेडचा तो.
उमरेड नगर परिषदेमध्ये कोण बाजी मारणार यासाठी सध्या आम्ही उमरेड बीसी नाका इथे आहे, बीसी चौक इथे आहे. इथे लोकांशी जाणून घेणार आहे की यंदा काँग्रेस, बीजेपी, शिवसेना कोणाकडे जनतेचा कल असणार आहे. बरं, काय वाटतं आता तुमच्या नगर परिषदेची निवडणूक आहे, भाजप, काँग्रेस की शिवसेना, त्रिकोणी लढत दिसत आहे?
अ, माझ्या मते तर यावेळेस अ, ब- भारतीय जनता पार्टीनं एक दमदार नेतृत्व दिलं आहे आणि उच्च शिक्षित महिला आहे प्राजक्ता रोहित कारू आणि लोकांचाही कल मला त्यांच्याकडे दिसत आहे.
हम्म. हम्म. काय म्हणतात तुमचा उमरेडचा माहोल काय आहे?
माहोल तर सध्या पंजाच आहे.
पंजाचा आहे.
हा.
काय म्हणते, विकास विकास कामं झाले की नाही झाले काही?
आता सध्या म्हणजे आठ वर्षापासून काहीच हे झालं नाही नगरपालिका.
अच्छा.
हा.
काहीच काम नाही झालं?
नाही नाही काही.
बीजेपी कडून काहीच काम नाही झालं?
काहीच नाही काम.
काय वाटतं तुमच्या अं, नगर परिषदेमध्ये कोण, भाजप की काँग्रेस?
भाजप.
भाजप.
हा.
का वाटतं को- भाजप का?
भाजप याच्यासाठी कारण की आपले जे विश्वगुरु आहे नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात हे महाराष्ट्रामध्ये पण यांनी सरकार बनवले.
हम्म. हम्म.
यांच्यात पण सरकार बनवणं जरुरी आहे, नाहीतर निधी कोण देणार?
क्या लग रहा है परिषद, अभी नगर परिषद में कौन आएगा?
कमल के चांस लग रहा है.
किसके?
कमल के.
कमल के क्यों लग रहे?
नहीं, काम हो रहा है चारों तरफ.
भाजप की काँग्रेस की शिवसेना, काय वाटतं तुम्हाला सांग?
जो परिवर्तन करेल, जो विकास करेल उमरेडचा तो.
कल कोणाचा आहे इथे निवडणुकीत?
निवडणुकीमध्ये आपले बीजेपीचे दोन्ही कॅन्डिडेट निवडून येऊ यायलाच पाहिजे, येईल.
हम्म.
बिलकुल.
आणि नगराध्यक्ष?
अं, का- प्राजक्ता कारू मॅडम.
काय काय कोणा सत्ता?
बीजेपीची.
का बरं?
कारण की केंद्रामध्ये बी बीजेपीची सरकार आहे, राज्यामध्ये बी बीजेपीची सरकार आहे, त्यामुळे नगर परिषदमध्ये बी बीजेपीची सरकार येईल तेव्हाच आपले कामं होईल.
हम्म. भाजपची सत्ता होती इथे, भाजप परत सत्तेत येईल का असं वाटतं का?
फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहे.
फिफ्टी फिफ्टी चान्सेस आहे. काय काय वाटतं तुम्हाला इथे काय होत आहे?
अ, काय होत आहे म्हणजे आता लोक काही समस्या आहे त्याच्यासाठी म्हणून अ, आता बीजेपीकडे जास्त तोल आहे सगळ्यांचा.
काय भाजप की अं, काँग्रेस उमरेडमध्ये काय?
भाजप.
का?
भाजप, कारण की मोदीजी प्रधानमंत्री आहे म्हणून.
मोदीचे प्रधानमंत्री म्हणून उमरेड उमरेड जिंकून येईल भाजप, हा?
हो.
म्हणजे तुम्ही मोदीला पण वोट द्याल का आता?
हो.
अच्छा.
आता जर आपले भाजपचे जर अध्यक्ष पदावर जर कारू मॅडम जर आल्या तर पुन्हा राहिलेले काम पुन्हा होतील ते.
तुमचे मुद्दे काय हो साहेब उमरेडचे?
आमच्या मौल्यात रोज एक फेरी मारल आणि सगळे समस्या घेईन रोजची, त्याला आम्ही निवडून आणू.
हा. तरी पण?
तरी पण का? तरी पण
कोण, काँग्रेस की भाजप? काँग्रेस की भाजप की शिवसेना?
आता ते सांगू नाही शकत.
हे नाही सांगू शकत.